Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चक्क तेलामध्ये साखर टाकून अतिशय पौष्टिक आणि अतिशय चवदार अशी रेसिपी करणार आहोत. अगदी कमीत कमी वेळेमध्ये, कमीत कमी साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होते. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीकडे वळूयात. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर बघा, त्यासाठी इथे मी जाड साखर घेतली आहे. आता जर तुमच्या घरात बारीक साखर अवेलेबल असेल तर ती घेतली तरीसुद्धा चालेल. या रेसिपीसाठी कोणतीही साखर तुम्हाला चालणार आहे. आता साखरेऐवजी जर तुम्हाला गुळाचा वापर करायचा असेल तर तोसुद्धा तुम्ही इथे करू शकता, म्हणजे अजूनच जास्त ही रेसिपी आपली पौष्टिक होणार आहे. आता बघा, एक दोन ते तीन चमचे इतपत साखर घेतलेली आहे. आता यामध्ये बाउलमध्ये आपण गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत. तर इथे गव्हाचं पीठसुद्धा मी दोन ते तीन चमचे इतपत घातलेलं आहे. आता जर तुम्हाला हा पदार्थ कमी गोड कर करायचा असेल तर तुम्ही यामध्ये साखरेचं प्रमाण हे कमीसुद्धा करू शकता किंवा मग गुळाचं प्रमाण हे कमी करू शकता. तर इथे बघा, गव्हाचं पीठ हे छान चाळून घेतलेलं पाहिजे, अगदी बारीक असं पीठ आहे. आता यामध्ये ही जी साखर आहे ती यामध्ये घालून घेऊया. जर यामध्ये तुम्ही गूळ घालत असाल तर गुळाचे तुकडे न घालता छान गूळ किसून घाला, म्हणजे गूळ मेल्ट व्हायला लवकर मदत होते. तर बघा, तीन चमचे गव्हाच्या पिठाला मला तीन चमचे साखर लागलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. तर बघा, पदार्थ गोड आहे त्यामुळे अगदी जास्तसुद्धा मीठ घालायचं नाही, अगदी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये आपलं जे नॉर्मल पाणी असतं तेच थोडं थोडं करून यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाणी घालताना एकदमसुद्धा पाणी यामध्ये ओतायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि सतत हे हलवत राहायचं आहे. तर पाहू शकता, अगदी अशा पद्धतीने ही रेसिपी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल आणि अगदी पारंपरिक रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही बघितल्या बघितल्या लगेच कराल, इतकी सोपी ही रेसिपी आहे. तर बघा, अगदी थोडं थोडं करून मी पाणी घातलेलं आहे. गुळाचे तुकडे जर असतील तर तुम्ही ते छान किसून घ्या, म्हणजे अशा पद्धतीने मिक्स करताना गुळाचे तुकडे त्यामध्ये राहणार नाही आणि छान मेल्ट होईल. तर बघा, मला एक ग्लास इतपत यामध्ये पाणी घात लागलेलं आहे. एक छोटं ग्लास इतपतच पाणी घालायचं आहे, पाणी जास्त घालू नका कारण की साखर असते त्यालासुद्धा पाणी सुटतं. आता सतत हलवत मी हे एक दोन ते तीन मिनटं छान हलवून घेतलेलं आहे, म्हणजे यामधली जी साखर आहे तीसुद्धा छान विरघळली गेली आहे आणि बॅटरसुद्धा छान हलकं होतं आणि आपण जी रेसिपी करणार आहोत तीसुद्धा अगदी मऊसूत होते, जाळीदार होते. तर बघा, आता आपलं हे बॅटर परफेक्ट असं तयार झालेलं आहे.
आता एका साईडला गॅसवरती मी तेलसुद्धा तापत ठेवलेलं होतं. सुरुवातीला आपल्याला तेल तापलं आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत तापलं की मगच आपल्याला यामध्ये हे गुलगुले सोडून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे या रेसिपीला काय म्हणतात हे सुद्धा नक्की मला कमेंट करून सांगा. तर बघा अगदी छोटे छोटे असे गुलगुले यामध्ये आपण सोडून घेऊया. गॅसची फ्लेम जास्तसुद्धा फास्ट करायची नाही, अगदी मीडियम फ्लेम ठेवा, नाहीतर जे गुलगुले आहेत ते अगदी करपून जाईल आणि आतमध्ये पीठ कच्चं राहील. तर इथे पाहू शकता कढई थोडीशी पसरटी आहे, त्यामुळे एक संगती मी जास्त सोडत आहे. पण जर तुमची कढई लहान असेल किंवा मग खोलगटी असेल तर तुम्ही एका वेळी एक चार ते पाच गुलगुले सोडले तरीसुद्धा चालेल, म्हणजे हे एकमेकांना चिटकत नाही. तर इथे पाहू शकता छान असे फुललेले सुद्धा आहेत. आता यामध्ये आपण अजिबातच सोड्याचा वगैरे वापर केलेला नाही. जर तुम्ही छान पीठ फेटून घेतलं की अजिबातच सोड्याचा वापर लागत नाही. कमीत कमी एक ते दीड मिनटं तरी पीठ आपल्याला छान असं चमच्याने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे जे पीठ आहे ते अगदी हलकं होतं आणि हे जे गुलगुले आहेत ते सुद्धा छान मऊसूत होतात आणि फुगतात सुद्धा. तर इथे बघा मीडियम टू हाय गॅसवरती मी हे छान असे तळून घेणार आहे. गॅस फक्त मीडियम टू हाय ठेवा, म्हणजे गुलगुले आहेत ते जळणार नाही. आणि अगदी सतत हलवत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे, म्हणजे एकसारखा असा याला रंग येतो. तुम्ही पाहू शकता छान गोल्डन कलरचे हे झालेले आहेत. आता या गुलगुल्यामध्ये जर तुम्हाला वेलची पावडरचा वापर करायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही करू शकता पीठ टाकताना. तर बघा अगदी छान असा रंग आलेला आहे. असाच रंग येईस तोपर्यंत आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहेत. अजिबातच तेलकट होत नाही आणि खायला म्हणाल तर अप्रतिम लागतात. तुम्ही ही रेसिपी पाहुणे रावळे आल्यावर किंवा मग सणासुदीला किंवा मग अधेमध्ये सुद्धा बनवू शकता. तर बघा छान असं तेल निथळून हे मी काढून घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता किती छान असे हे फुललेले आहेत. आता हे गरम आहे त्यामुळे मला तोडता येत नाही, पण आतून म्हणाल तर अगदी जाळीदार असे झालेले आहेत आणि अजिबातच तेलकट वगैरे झालेले नाहीत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.